हॅलो, मी आज तुम्हाला ब्राह्मण आणि सिंह याची गोष्ट सांगणार आहे. एका छोटीशी गावात आणि छोटीशी झोपडीमध्ये एक ब्राह्मण ब्राह्मण राहत होता. तर मग तो एक दिवस दुर्गा मातेच्या तपस्येसाठी चालला होता. तो घनदाट जंगलामध्ये तपस्या करत होता, पण तरी ऊन, वारा, पाऊस, पण तरी त्याची तपस्या काही भंग झाली नाही. तर तो करतच राहिला. मग मग देवी तिथे प्रकट झाली, म्हणजे आली. मग ती म्हटली की मी तुझी तपस्येचे प्रसन्न झाली, सांग तुला काय पाहिजे. तर मग तो म्हणतो, देवी, मी तुझे दर्शनाने धन्य झालो आहे, तर मला अजून काय पाहिजे? देवी म्हणते, मग वरदानमध्ये काय पाहिजे सांग. तर तो म्हणतो की मला संजीवनी बुटी पाहिजे. तर ती संजीवनी बुटी देताना म्हणते की हे संजीवनी बुटी म्हणजे मृत प्राण्याला टाकशील तर तो पुन्हा जिवंत होईल आणि शक्तिशाली पण. तर मग असं म्हणून दुर्गा देवी अदृश्य झाली, म्हणजे गेली. आणि ब्राह्मण सगळं तर चालत होता, पण त्याचे चालता चालता त्याच्या मनात वेगळाच काहीतरी विचार आला. तर मग तो विचार करू लागला, कोणते दुर्गा देवीने चेष्टा तर नाही केली ना माझी? तर मग तेवढ्यात तो विचार करत होता की हे या हे जाणून घेण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे. तर तो इकडे तिकडे बघत होता, तर त्याला समोर मेलेला एक सिंह दिसला. तर मग त्याने विचार केला, मी संजीवनी बुटीचा रस मी या मृत सिंहाला टाकून बघतो, तर मला कळेल की हे खरी आहे की खोटी. मग त्याने ना पुढचा विचार केला ना मागचा, त्याने संजीवनी बुटीचा रस त्या मृत्यू सिंहाला टाकला. तर टाकताच सिंह पुन्हा जिवंत झाला आणि शक्तिशाली पण. तर मग तो खूप खुश झाला. पण तो सिंह तो खूप भुकेला म्हणून ब्राह्मण एकदम घाबरला, कारण तो सिंह भुकला भुकेला होता आणि म्हातारा पण. मग ब्राह्मण आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे पळू लागला, धावू लागले, पण तरी सिंहाची शक्ती समोर काय टिकू नाही शकला. सिंहाने पकडला आणि एक मिनिटातच त्याला खाऊन टाकलं. शिकवण: तर मुलांनो, याच्यातून आपल्याला हे शिकवण मिळते की निर्णय घेऊनच काम करावे,
विचार करू.
विचार करूनच काम करायला पाहिजे. अशी होती ब्राह्मण आणि सिंह याची गोष्ट. बाय.